हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर अ, सकाळपासून व्लॉग शूट केला आहे, बट एडिटिंग आणि हे सगळं बाकी होतं. तर झालं असं की सकाळी मला होतं कॉलेज, त्यामुळे तिकडे जावं लागलं आणि मग शूट सकाळचं झालं नाही. तर सकाळी आधी घरची आरती झाली, मग मग आपण बसवलेल्या मंडळातली आरती झाली, नंतर मी कॉलेजला जाऊन आले. सकाळी फक्त एक छोटंसं शूट मी घेतलं होतं, कारण खूप सुंदर पद्धतीने गणपती बाप्पांसाठी फुलं उमललेली होती. जो तो आपल्या आपल्या सोय कशी करतो याचं प्रत्यक्ष उदाहरण मला त्याच्यातून दिसलं आणि गणपती बाप्पांसाठी छान जास्वंदाची वेगवेगळ्या प्रकारची फुलं उमललेली होती. आणि आता मी आले संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी होती आमच्या मंडळाच्या इथे आरती होती. तर आम्हाला म्हणजे एकेकाला चान्स मिळत असतो आरती करण्याचा, सगळ्या जेवढे भक्त आहेत तेवढ्यांना. तर आज आम्हाला आरतीचा चान्स होता. तर आज आम्हाला मोदकाचा प्रसाद करून न्यायचा होता. तर मी स्पेशल मोदक बनवलेले आहेत, तर ते कोणते आहेत शॉर्ट्समध्ये मी सकाळी जे अपलोड केलेले ते पान मोदक तिथे बनवून घेऊन जायचे. तर आता आम्ही सगळेजण आरतीला चाललेलो आहोत.
हे हे गळ्यातलं कुठं भेटतं का? हे नेपाळी पॅटर्न आहे ते नेपाळकडचं.
हो, ते आम्ही इकडून आणलं.
कुठून?
काय म्हणता?
तुला इकडं काय असेल ना बाई?
तिच्याने आणले का ग? तिच्या आणावं लागतं म्हणजे
किट्टू पिऊला बोलव ना.
कुठे काढून फेकला काय माहिती. मागे मागे चला.
जय देवी जय देवी वदने प्रसन्न होशी निद्राशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरवील आशा नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी
जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
नंतर मग इव्हिनिंगला सगळ्यांनी sangit khurchi खेळली. छान छान बाळं मस्त एका मागे एक दुडूदुडू धावू लागली आणि संगीत खुर्चीचा आनंद घेऊ लागली. sangit khurchi खेळताना बाळांना खूप भारी वाटत होतं आणि मज्जा पण येत होती. मस्तपैकी sangit khurchi खेळत बाळ रमत गमत एकत्र खेळत होती आणि एकमेकांना लोटत पण होती. त्यांना काही कळत नसल्यामुळे कसं खेळावं हे कळत नव्हतं. आणि त्यानंतर संगीत खुर्चीचे गाणे सुरू होते आणि तुम्ही बघा मग गमती जमती संगीत खुर्चीमधल्या.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. Night, yeah. Feel like a dynamite, ready to explode right up in the sky. I need you to listen, I need you to hear, and don't show any fear. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah.
The sky.
अशा प्रकारे मग सगळ्यांनी sangit khurchi खेळली, खूप मज्जा आली, खूप गमती जमती झाल्या. आणि मग आमच्या बाळांनी गणपती बाप्पांसमोर छान छान फोटोज क्लिक केले आणि लक्ष्मी आणि सखीने मस्तपैकी छान छान सेम सेम ड्रेस घातलेले होते, जे की मम्मीने शिवलेले होते. आणि मस्त गणपती बाप्पांना नमस्कार करून फोटोज काढले. कसे दिसत आहेत आमचे बाळ नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा नवीन व्हिडिओसाठी.